हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. स्टेट येऊन ब्लॉग असाच बघत राहा. खूप इंटरेस्टिंग असणार आहे आजचा ब्लॉग, त्यामुळे असाच बघत राहा.
अन्वीला शाळेत सोडून नंतर सुपर बाजारमध्ये गेले होते मी. तिथून काय सामान आणलेलं आहे मी, ते तुम्हाला दाखवायचं होतं.
बघू शकता, सुपर बाजारमधनं मी काय सामान आणलेलं आहे ते आता तुम्हाला दाखवते. चहा पूड HPची, हळद पावडर आणि साधी लाल तिखट, साधं लाल तिखट थोडंच आणलं आहे, कारण वापरून बघूया मग परत आणायला येते म्हणून. जिरे 50 ग्रॅम, खारीक पावडर आणि बडीशेप, काजू, बदाम आणि खारीक, खजूर. उपवास आहे, श्रावण महिना येणार आहे आता म्हणून. आणि फुटाणे, शेव, बारीक शेव, पाणीपुरी, टूथपेस्ट दंतकांतीची मोठीच आणलेली आहे आणि अगरबत्त्या गुड नाईटच्या, डास मारतात म्हणून येणं, आणि मॅगी 3 पॅकेट आणि बिस्किट पुडे अन्वीला आवडतात म्हणून गुड्डेचे 2 आणि एक क्रॅकजॅकचे 2 असे आणलेले आहेत. एवढं सामान आणलेलं आहे. असं आहे सुपर बाजारमधून आणलेलं सर्व सामान.
आणलेलं सामान जागच्या जागी डब्यामध्ये सर्व भरून ठेवते.
माझा आणि अन्वीचा आता आवरलेला आहे बऱ्यापैकी. आता चहा पिणार पहिल्यांदा. चहा पिल्यानंतर दळपाला जाऊन येणार आहोत दोघी पण. आणि माझ्याबरोबर येणार आहे कारण ती जागी आहे त्यामुळं, आणि दरवेळेला ती येतेच बरोबर, त्यामुळं. बघू शकता अन्वी तयार झालेली आहे दळपाला यायला. मी गरमागरम चहा पिते. आता मी आला आणि गवती चहा घालून गरमागरम चहा एन्जॉय करते. सोबत बिस्किट आहे क्रॅकजॅकचं. चला तर मग अन्वी तिथं चहा पित आहे, आई पण पित आहे आत. आता मी पिते चहा आणि दळपाला जाऊन येतो. दळप आणले डाळीचं आणि येता येता ब्रेड घेतला एक आणि अन्वीने एक आलू चिप्स घेतले, 2 घेतलं. त्यापैकी एक सध्या ती खात आहे. तर असं आहे बघा आणलेलं सगळं. गरमागरम थालीपीठ आणि लोणी खात आहे मी आता. बघू शकता इथं आईनं गरमागरम खमंग थालीपीठ केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर लोणी होतं म्हणून मी गरमागरम थालीपीठ आणि लोणी खात आहे. कोबीची भाजी आणि चपाती खात आहे इथं. चपातीला गुंडाळून खात आहे बघा.
माझा आता आवरलेला आहे बऱ्यापैकी. आंघोळ बिंघोळ झालेली आहे. मस्त कपडे घालून आवरलेले आहे छानपैकी. आता उपवासाला शाबू चिवडा आणलेला आहे, तो मी खाते आणि पण खात आहे मस्त शाबू चिवडा. अन्वीला शाळेत सोडून आली आत्ता आणि येता येता मेथीची ताजी ताजी भाजी आणि माझा उपवास आहे म्हणून केळं आणला अर्धा डझन. बघू शकता इथं.
काल रात्रीच आईनं साबुदाणा भिजवून ठेवलेला होता, माझा उपवास आहे म्हणून, आणि त्याची आज गरमागरम खिचडी केलेली आहे. बघू शकता इथं. आज गुरुवार, माझा उपवास आहे म्हणून खमंग गरमागरम खिचडी केलेली आहे ना, बघू शकताय. तुम्ही पण या माझ्यासोबत खिचडी खायला. तर मी गरमागरम खमंग खिचडी खाऊन घेते. बघू शकता इथं बटाटा घालून खिचडी केलेली आहे आईनं, ती मी खाऊन घेते आता, त्यानंतर भेटते तुम्हाला. गुरुवार आहे, माझा उपवास आहे म्हणून मी पेरू खाते. अन्वीला पण पेरू चिरून दिलेला आहे, बघू शकताय. पेरू खात आहे मी आणि अन्वी पण खात आहे, अन्वीला चिरून दिलेला आहे.
गरमागरम चहा केलेला आहे इथं. पावसाचं वातावरण आहे म्हणून खमंग गवती चहा घातलेला आहे, त्यामुळे चहाचा मस्त सुगंध आलेला आहे. तसंच आलंसुद्धा घातलेलं आहे चहामध्ये. चला तर मग मी, आई आणि अन्वी चहा एन्जॉय करतो आम्ही संध्याकाळचा.
दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. आईनं नाश्त्यासाठी गरमागरम खमंग उपीट केलेलं होतं मोठ्या रव्याचं, बघू शकता इथं. तुम्ही पण या माझ्याबरोबर उपीट खायला. मी एन्जॉय करते उपीट. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.